नमस्कार सर, तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार. नमस्कार, मी atul shinde. गेली अकरा वर्ष झालं गोशाळांसाठी कार्य करतोय. वेगवेगळ्या गोशाळांमध्ये बनवली जाणारी उत्पादनं आणि त्याच्यापासून मानवी जीवनाला होणारे उपयोग आणि वेगवेगळे आजार कसे बरे होतात याबद्दलचं कार्य आम्ही करत आहोत.
तुमचा पत्ता आणि संपर्क क्रमांक सांगा.
मी पुण्यामध्ये राहतो, श्रीराम सोसायटी, वारजे जकातनाका, अथर्व रेसिडेन्सी. आणि या भागामधून मी धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम अशा ठिकाणी जाऊन मी ही गोशाळांची माहिती देऊन समाजोपयोगी कशी आहेत याबद्दल लोकांमध्ये जनजागृती करण्याचं कार्य करत आहे.
तर अ, तुमची गोशाळा कुठे आहे?
आपली म्हणजे माझी स्वतःची गोशाळा नसून मी गोशाळांसाठी काम करतोय. तर ही गोशाळा पुण्यापासून एक तीस किलोमीटर अंतरावरती लवासा रोडवरती आहे, माळेगाव नावाच्या ठिकाणी, शेडगेवाडीला. तिथे साधारण एक पंचवीस ते तीस लहान मोठ्या गायी आहेत, ज्या गायी च जंगलामध्ये चरून येतात आणि त्यांच्या गोमय गोमूत्रापासून ही सगळी उत्पादनं बनवली जातात.
अच्छा, गोशाळेची सुरुवात कशी झाली, कधीपासून झाली सुरू?
मी गोशाळेचं कार्य करताना मला जे आमच्या भागातले एक ठेकेदार काका म्हणून आहेत, त्यांचे मित्र कुबेर पोपटी काका म्हणून आहेत, तर त्यांनी गोशाळेची स्थापना केलेली आहे. तर त्या गोशाळेमधून जी उत्पादनं बनतात तर त्याला समाजामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी माझी निवड केली की हाताला काहीतरी काम पण मिळेल आणि समाजालाही आपल्या उपयोग होईल, तर त्यासाठी तुम्ही काम करा असं त्यांनी मला सुचवलं आणि मी सुरुवात केली दोन हजार बारामध्ये. तर अशा वेगवेगळ्या धार्मिक ठिकाणी, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जाऊन मी लोकांना माहिती देऊ लागलो आणि त्याच्यातून गोसेवेचं कार्य सुरू झालं. आणि आज या कार्याला माझ्या बारा वर्ष पूर्ण होतात ते मार्च महिन्यामध्ये. तर हे सगळं कार्य पुढे नेण्यासाठी ठेकेदार काकांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर मी दोन हजार पंधरामध्ये पंचगव्य मास्टर डिप्लोमा कोर्स केला आणि त्याच्यातून आणखी मला सखोल माहिती मिळाली पंचगव्याबद्दलची आणि हे काम अजून जास्त वेगाने सुरू झालं.
ओके. आता सध्या किती गायी आहेत गोशाळेमध्ये?
गोशाळेमध्ये आत्ता साधारणतः तीस गायी आहेत लहान मोठ्या.
को- कोणकोणत्या जातीच्या?
त्याच्यामध्ये खिलार आहे, गीर आहे, कोकण गिड्डा आहे, या वेगवेगळ्या देशी गाईचं संगोपन तिथे केलं जाते.
त्यांच्या खाद्याचं नियोजन कसं असतं?
त्यांच्या खाद्याचं नियोजन हे गो जे गोशाळेतले चरायला घेऊन जाणारे आहेत कामगार, ते गायींना दिवसभर चरायला घेऊन जातात आणि घरी आल्यानंतरही त्यांचा काही क- सुका चारा आहे तो दिला जातो, ओला चारा दिला जातो त्यांना.
ओके. आणि पाण्याचं नियोजन कसं आहे?
पाण्याचं नियोजन तिथे जवळच नदी पण आहे, मोठा नदी, त्या नदीचंही पाणी आणि बोरवेलचंही व्यवस्था तिथे आहे.
हं. ओके. मग या गो गोशाळेतील शेणगोमूत्रापासून तुम्ही कोणकोणते प्रोडक्ट बनवता त्याची थोडी माहिती द्या.
आता आपल्याकडे वेगवेगळ्या आजारावरती गोअर्क बनवले जातात, ते त्याच्यापासून गोमूत्राच्या गोळ्या बनवल्या जात आहेत. त्यानंतर पंचगव्य उत्पादनं बनवली जात आहेत जी स्मरणशक्तीसाठी उपयोगी आहेत. त्यानंतर म सांधेदुखीसाठी तेल आहे, देवासाठी वापरण्यासाठी येणारी धूपकांडी आहे, होम हम हवन अग्निहोत्र करण्यासाठी गाईच्या गोवऱ्या आहेत. त्यानंतर <clears throat> मॉलिशसाठी तेल आहेत, त्यानंतर फिनाईल आहे, कीटनाशक आहेत, अशी वेगवेगळी उत्पादनं बनवली जातात तिकडे.
तर आता तुम्ही जे पंचगव्याची उत्पादनं सांगितली त्याची थोडक्यात माहिती द्या. म्हणजे कसं नवीन जे प्रेक्षक आहेत त्यांना याविषयी माहिती नसते की हे कशासाठी वापरतात किंवा याचा फायदा काय, तर त्याविषयी थोडक्यात माहिती द्या.
आता आपण जे गोमूत्र अर्क बनवतोय त्या गोमूत्र अर्कामुळे पोटातील बऱ्याचशा काही त्रास आहेत ते निघून जातात. डायबिटीससाठी उपयुक्त आहे, संधिवातासाठी उपयुक्त आहे, कॅन्सरसाठी गोमूत्राचा चांगला उपयोग होतोय, गोमूत्र अर्काचा उपयोग होतोय. त्यानंतर डोळ्याच्या काही समस्या असतील तर डोळ्यांच्या नंबर वाढलेला असेल, मोतीबिंदू झाला असेल तर त्या मोतीबिंदूला पण त्याचा उपयोग होतोय. त्यानंतर कानासाठी कर्णौषधी बनवली जाते गोमूत्रापासून, तर कानाला ज्यांना कमी ऐकायला येते, बहिरेपणा आलेला आहे, कानातून आवाज येत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्यासाठी ते गोमूत्राचे उपयोग होत आहेत. त्यानंतर धूपकांडी बनवली जाते, जी आपण बाजारामधून केमिकलची अगरबत्ती बनवतो त्याच्याने दमा होतोय बऱ्याचशा लोकांना, तर बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टी माहिती नसल्यामुळं आम्ही त्याचं पण लोकांना माहिती देऊन दे-, देशी गाईच्या शेणाने त्याच्यापासून बनवलेल्या ज्या काही धूपकांडी आहेत त्याचा उपयोग करा म्हणून लोकांना आवाहन करत आहे. साबण आहेत, साबणामध्ये पंचगव्यातले साबण बनवलेले आहेत ज्याचा काही फेस होणार नाही असे काही साबण आहेत जे त्वचा रोगाला उपयोगी आहेत. झेंडू स्प्रे नावाची स्प्रे बनवलेली आहे जी त्वचा रोगाला उपयुक्त आहे. त्यानंतर मलम आहेत जे पायाच्या भेगांना, चेहऱ्यावरचे सुरकुत्या, डाग, वांग असतील त्याच्यासाठी उपयोगी आहेत. आमचे जे मोहन ठेकेदार म्हणून काका आहेत त्यांच्या मित्राची गोशाळा त्यांनी सुरू केलेली लवासा रोडवरती माळेगावला, तर त्यांनी मला याबद्दलची माहिती दिली आणि तू हे काम करू शकतो आणि याच्यातून तुझी अर्थप्राप्ती होईल आणि समाजालाही या गोष्टीचा उपयोग होईल आणि गोसेवेचंही कार्य आपल्याकडून घडेल म्हणून त्यांना मला ही माहिती दिली आणि मी कार्य करायला सुरुवात केली दोन हजार बारामध्ये. त्यानंतर मग विविध प्रकारच्या गोशाळांची मला माहिती झाली आणि त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये मी मास्टर पंचगव्य डिप्लोमा कोर्स केला एक वर्षाचा. त्याच्यामधून मला सखोल माहिती मिळाली की पंचगव्य काय करतंय, मानवी जीवनासाठी कसं उपयोगी आणि समाजाला त्याचा कसा उपयोग होणार आहे. आणि हे सगळं कार्य केल्यानंतर त्या नैसर्गिक शेतीबद्दलही त्याच्यामधून माहिती मिळाली की गोआधारित शेती केल्यामुळं विविध प्रकारचे जे आजार येत आहेत, जसं की कॅन्सरचा आजार आहे, त्याच्यामध्ये लोक जी केमिकल फर्टिलायझर, युरिया वगैरे वापरलं वापरतायत, तर तो कशा पद्धत पद्धतीने मानवी जीवनाला अपाय होत आहे त्या अन्ना अन्नामधून, तर ती माहिती मिळाली. त्याच्यामुळं मग मी हे पण जनजागृती करतोय की लोकांनी जास्तीत जास्त गोआधारित शेती करावी आणि जास्तीत जास्त गोआधारित शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना माहिती जे आहे त्याचा उपयोग करावा की गोआधारित शेतीचे उपयोग काय आहेत आणि त्याचं अन्नधान्य आपण घ्यावं, ज्याच्यामुळं आपल्याकडं वेगवेगळे जे आजार उद्भवत आहेत ते उद्भवण्याची समस्या येणार नाही. राजीवभाईंनी जी काही गो आधा गो गायीविषयी आणि संपूर्ण भारताविषयी जी काही माहिती दिलेली आहे, त्या गाय गाईचं पण त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे की गाय आपल्याला कशी उपयुक्त आहे. ती गाईचं शेण आहे, गोमूत्र आहे, दूध आहे, तूप आहे, तर ती कशी फायदेशीर आहे. तर त्यांनी स्वतः कोर्टामध्ये एक लढा दिला होता की गाईचं उपयुक्तता कापल्यानंतर तिचे किती रुपये मिळतात आणि ती जर जगवली तर तिचेपासून किती रुपये उत्पन्न मिळू शकतं प्रत्येक शेतकऱ्याला किंवा भारतातल्या प्रत्येक जे गाई सांभाळतात अशा लोकांना, की गोमूत्र आजार बरा करतंय, शेण आणि गोमूत्र एकत्र केलं तर ते शेतीला उपयुक्त आहे, म्हणजे की तिथे तुम्हाला केमिकल वापरायची गरज पडत नाहीये. आणि माणसाच्या आजारावरती जी काही आपण बाजारामधली जी केमिकलची औषधं घेतोय, जी ॲलोपॅथी नावाने आज आपण घेतो आहोत, तर ती कशी तुम्हाला उपयोगी आहेत आणि याचा कसा उपयोग तुम्हाला करून घेता येऊ शकतो ॲलोपॅथीला एक पर्याय म्हणून, तर ते पण आम्हाला त्या राजूभाईंच्या व्याख्यानांमधून अनेक ऐकायला मिळालं, माहिती मिळाली. त्याच्यानुसार आम्ही हे कार्य करतोय राजूभाईंच्या प्रेरणेने सुद्धा. राजूभाईंचा पण फार मोठा सहभाग आहे माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण देण्याचा. त्यामुळं मी कुठल्याही प्रकारची आज मार्केटिंग जरी करायची लोकांनी ऑफर केली तर मी त्यांना सांगतो की मला फक्त गाय ह्या विषयावरतीच प्रचार प्रसार करायचा आहे, त्यामुळं मी याच्यात पूर्ण स्वतःला वाहून घेतलेलं आहे. तर मला राजूभाईंचे पण एक प्रेरणास्थान आहेत माझ्या आयुष्यामध्ये, तर त्यांनी पण खूप चांगलं कार्य केलेलं आहे, जे की आज समाजाला त्याची गरज आहे, काळाची गरज आहे. आणि जेव्हा ते स्वतः जिवंत होते त्यावेळेला त्यांनी संपूर्ण भारतभर गायीविषयी आणि भारताच्या सगळ्या लहान मोठ्या समस्यांबद्दल प्रचंड माहिती समाजाला दिलेली आहे आणि ह्याच विषयाला आम्ही धरून पुढे कार्य करत आहोत. तर राजूभाईंनी स्वतः सांगितलं की खादीची कपडे वापरा, जी आपल्या इथे शेतकऱ्यांनी जो कापूस पिकवलेला आहे त्या कापूस पिकवलेल्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा, त्यासाठी भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी निदान एक ड्रेस तरी वर्षातून खादीचा वापरावा किंवा टॉवेल वापरावा, रुमाल वापरावा, ड्रेस वापरावेत असं आवाहन केलं. तर मी खादीचाही मी प्रचार प्रसार करतो आणि मी स्वतः खादीची कपडे पण वापरतो आणि स्वतः विक्री पण करतोय. कोणाला हवी असतील तर ती माझ्याकडे उपलब्ध असतात.
मग हे जे प्रोडक्ट आहेत, पंचगव्याची उत्पादनं वगैरे आहेत किंवा तुमच्याकडे जे काही चांगले चांगले प्रोडक्ट आहेत, ते जर आपल्या अ, प्रेक्षकांना पाहिजे असतील तर कसा संपर्क साधायचा, म्हणजे तुमचा एकदा संपर्क क्रमांक द्या.
माझा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव एकावन्न शून्य तीन.
ओके. आणि पु अ, Pune मध्ये तुम्ही डिलिव्हरी वगैरे देता का?
मी Pune मध्ये वेगवेगळ्या भागात जाऊन सोसायट्यांना आवाहन करतो की तुम्ही जर का सोसायटीमधल्या लोकांसाठी मला जर का आमंत्रण दिलं तर सगळ्या लोकांना आम्ही ही पंचगव्याबद्दलची माहिती देण्यासाठी येऊ आणि तिथे स्टॉल ठेवू. पण एका व्यक्तीसाठी जर का तुम्ही आम्हाला बोलवलं तर आम्हाला जो काही इंधनाचा खर्च होतो पेट्रोलचा, त्याचे आम्ही सर्व्हिस चार्ज घेऊन आम्ही तुम्हाला सगळ्या वस्तू घरपोच देतो किंवा मग कुरिअरमार्फत संपूर्ण देशामध्ये पाठवतो, भारत देशामध्ये.
ठीक ठीक आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.